Hi everyone, welcome to back my channel. आज आहे ना संध्याकाळी जायचं आहे शेतामध्ये आणि आता दुपारचे 4 वाजले. सो इथे मला कडक असा चहा प्यायचा होता, त्यासाठी मी घेतलं आहे एक पितळेचं भांडं. त्यात एक विलायची टाकली, एक लवंग टाकली, एक मिरा टाकला आणि थोडंसं आलं घेतलं आणि अर्धा कप पाणी. हे छान असं उकळू द्यायचं. त्यामध्ये फक्त चहा पावडर ॲड करायची आणि जे पाणी उकळल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे 1 कप दूध आणि थोडीशी साखर आणि छान असं चहा उकळू द्यायचा आहे. पितळाच्या भांड्यामधला चहा आहे ना, खरंच खूप त्याची टेस्ट काही वेगळीच आहे. मला तर खूप आवडतो. मी नेहमी चहा पितळेच्याच भांड्यामध्ये बनवत असते. आणि इथे छान असा कडक चहा माझा रेडी होता आणि चहा घेतला आणि छान असा चहा एन्जॉय केला. इकडे त्रिशाची फ्रेंड आली होती, त्या दोघी खेळत होत्या आणि त्यांच्यासोबत बसून मग मी पण चहा एन्जॉय केला, चहा घेतला आणि त्यानंतर रेडी झालो. आम्हाला जायचं होतं शेतामध्ये, कारण आज करायची होती नॉनव्हेज पार्टी. आणि श्री जो आहे तो मस्त आजीजवळ बसला होता, बाहेर बघत होता, कारण निसर्ग जे आहे ना ते खरंच खूप छान होता आणि रस्त्यामध्ये असे वेगवेगळे पक्षी पाहायला भेटत होते ना, तर खूप छान वाटत होतं. कारण आजकाल पक्षी जे आहेत ते आपल्याला पाहायला भेटतच नाही आणि शेत साईडमध्ये जर गेलो तर तिकडे वेगवेगळे पक्षी जे आहेत ते पाहायला भेटतात आणि तुम्ही पाहू शकता खूप छान असा निसर्ग होता. आणि ही आहे प्रवरा नदी आणि प्रवरा नदीच्या पात्राच्या मध्ये म्हणजे पाण्यामध्ये हे जे मंदिर आहे ते स्थापन केलेलं होतं आणि खूप छान असं मंदिर आहे. निसर्ग तर तुम्ही पाहतच आहात किती सुंदर आहे, खूप छान असं वाटत आहे. आणि त्यानंतर आम्ही थांबलो एका खेडेगावामध्ये, कारण आम्हाला घ्यायचं होतं चिकन, कारण करायची होती चिकन पार्टी. सो आम्ही चिकन घेतलं आणि पुढे निघालो आणि मग पोहोचलो आम्ही फायनली शेतामध्ये. खूप छान वाटत होतं, तुम्ही पाहू शकता सगळीकडे ग्रीन ग्रीन होता आणि मी ड्रेस पण ग्रीनच घातला होता. खूप छान वातावरण होतं आणि नॉनव्हेज बनवायचं होतं. सो मला वाटलं हा परेशान करेल श्री, मग त्यामुळे आधी त्याची पेटपूजा करून घेतली, त्याला मस्त जेवण दिलं आणि त्यानंतर तो खेळत होता. आणि मग वाजले होते संध्याकाळचे 6:30-7च्या दरम्यान आम्ही लागलो नॉनव्हेज बनवायला. इकडे छान अशा चुली मांडल्या होत्या दोन, एकीकडे भाकरी बनवण्याचं काम सुरू होतं. मावशी आणि मामी ज्या आहेत त्या दोघी मिळून भाकरी बनवत होत्या.
आणि इकडे काका जे आहेत ते नॉनव्हेजची उकड बनवत होते. सो मग उकड बनवल्यानंतर मी आणि मामी दोघींनी मिळून छान असं चिकन बनवणार होतो. आणि भाकरी ज्या आहे ते मावशी आणि मामींचं भाकरी ज्या आहेत त्या बनवून झाल्याच होत्या ऑलमोस्ट. आणि इकडे मसाला पण रेडी होता आणि मामी आणि मी दोघीजणी चिकनची भाजी बनवत होतो. आणि चुलीवर बनवण्याची काही मजा असते ना, ती काही वेगळीच असते. खूप छान वाटत होतं, कारण खूप वर्षानंतर आम्ही शेतामध्ये जे आहे ते नॉनव्हेज बनवण्याचं ठरवलं होतं आणि सगळे मिळून आम्ही एकत्र आलो होतो. एक गेट टुगेदरसारखं सर्वजण एकत्र आलो होतो आणि सर्वांसाठी इथे आम्ही नॉनव्हेजचा बेत ठेवला होता, ते पण स्पेशली चुलीवरती बाजरीच्या भाकरी आणि चिकन, ते पण काळ्या रश्श्यातलं. सो खूप छान असं वातावरण झालं होतं आणि सगळे एकत्र आल्यास खरंच खूप छान वाटतं. आणि खूप छान अशा गप्पा पण रंगल्या होत्या, मज्जा मस्ती पण सुरू होती, एकीकडे स्वयंपाक पण सुरू होता आणि इकडे नॉनव्हेज जे आहे ते मामी आणि मी दोघी बनवत होतो. आणि मी इथे ना काय केलं होतं, तेल जरा कमीच यूज केलं होतं आम्ही भाजीला, कारण चिकनमध्ये जी तर्री असते ना, चिकनमध्ये जेव्हा आपण उकड बनवतो तेव्हा चरबी जी आहे ना ती वितळते आणि वरती जे तेलाचा थर येतो ना, तर ते तेल मी चिकनमध्ये टाकलं होतं, जेणेकरून काय होतं, जो आपला मसाला आहे चिकनचा त्याला टेस्ट पण छान येते आणि खूप छान बनतं. इकडे भाकरी ज्या आहे ते रेडी होत्या, भाजी पण रेडी होती आणि उकळत होती चुलीवरती. सो मग आणि श्री थोडा रडायला लागला होता, त्यामुळे मग त्याला इकडे गोठ्यामध्ये चक्कर मारली आणि खूप गाई होत्या तर त्याला पाहून खूप छान वाटत होतं. त्याने खूप एन्जॉय केला, तो गायींना बघतच राहिला होता, त्याला खूप छान वाटत होतं. आणि आता इकडे छान असं काळ्या रश्श्याचं चिकन आणि बाजरीच्या भाकरी, कांदा, लिंबू असं सगळं काही रेडी होतं. आणि तोंडी लावण्यासाठी होती शेतातली मेथी एकदम ताजी अशी. आणि चला आता आम्हाला करायचं होतं जेवण. आणि I hope तुम्हाला आजचाही व्लॉग आवडला असेल अशी आशा करते. आणि नवीन असाल तर आधी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you so much. Bye.